बदलापूर पूर्व येथील कात्रप तलाव परिसरात 12 ते 14 झाडांचे वृक्षारोपण करणारे देवीदास तांबे यांचा आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या वतीनं मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. शहराच्या वाढत्या विकासामुळे पर्यावरणावर परिणाम होतो आहे. अशावेळी वृक्षारोपण आणि संवर्धन करणाऱ्या नागरिकांचा सन्मान होणे गरजेचे आहे. देवीदास तांबे यांनी स्वतःच्या खर्चाने आणि मेहनतीने कात्रप तलाव परिसरात विविध प्रकारची झाडे लावली आणि त्यांचे संगोपन करण्याचा संकल्प केला. आपले बदलापूर या स्थानिक वृत्तवाहिनीने त्यांच्या कार्याची दखल घेतली आणि त्यांचा सत्कार करण्याचा निर्णय घेतला. या वृत्तवाहिनीला 1 लाखाहून अधिक दर्शक संख्या असून बदलापूरमधील सामाजिक, राजकीय, पर्यावरणीय घडामोडींवर ही वाहिनी सतत प्रकाश टाकते. सत्कार समारंभात देवीदास तांबे यांना मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी त्यांनी आपले बदलापूर वृत्तवाहिनीचे आभार मानले आणि नागरिकांनी पर्यावरण संरक्षणासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन केले. त्यांनी सांगितले की शहराचा विकास होत असताना झाडांची कत्तल मोठ्या प्रमाणावर होते आहे. जर आपण नव्याने झाडं लावली नाहीत तर भविष्यात याचे गंभीर परिणाम होतील. प्रत्येकाने आपल्या परिसरात किमान एक तरी झाड लावावे आणि त्याचे संवर्धन करावे. पर्यावरण रक्षणासाठी असे प्रयत्न महत्त्वाचे असून प्रशासन आणि नागरिकांनी अशा कार्याला पाठिंबा द्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे.
सभासदांनी लक्ष द्यावे. इथे एक सन्मान चिन्ह
तांबेंना.
आपल्याकडे आलेलं आहे. हे बघा, आपले बदलापूर नावाचं जे एक चॅनल आहे, त्याला याला म्हणतात इलेक्ट्रॉनिक मीडियाचं. तर श्रीयुत तांबे, देवीदास तांबे, की त्यांना हे त्या चॅनलकडनं बक्षीस आलेलं आहे आपल्याकडे. तर सर्वांनी आपण त्यांना पहिले अभिनंदन करायचंय. आणि हे कशासाठी मिळालंय तर ज्या वेळेला पूर्वी इथे जी आता आपण वृक्षवल्ली बघतोय, या सर्व ही जी मोठी मोठी झालेली झाडं दिसत आहेत ही, तर 2014 पासून या ठिकाणी तलाव देखील म्हणजे एकदम मातीचा असा तलाव होता, तेव्हापासून हे मंडळी इथे येत असत आणि त्या लोकांनी स्वतःच्या श्रमदानाने आणि स्वतःच्या मेहनतीने आणि हे जे वृक्षांचं प्रेम त्यांना आहे निसर्गाचं, की पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी करून ठेवायला पाहिजे, तर त्या दृष्टिकोनातनं त्यांनी ही जी झाडं लावली आणि त्या सावलीमध्ये आज आपण 100-125 लोक आज विश्राम करतोय. बघा इथल्या इथे माणसं, आणि त्यांनी जी काही झाडं लावली ती वड, पिंपळ, उंबर म्हणा अशा प्रकारची जी आहे ती सर्व आध्यात्मिक प्रकारची त्यांनी झाडं लावली आणि त्या झाडांना त्यांनी बाटल्यांनी पाणी आणून आणून आजूबाजून, इथे तलावात तेव्हा पाणी नव्हतं, त्यावेळेला त्यांनी ती झाडं जगवली आणि त्या झाडं एवढी मोठी झालीत की त्या झाडाच्या छायेमध्ये आज कित्येक लोकांना त्याचा फायदा होतोय. तर त्यांच्या या गुणाचा ज्या वेळेला इथे आपल्याकडे त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन आम्ही ह्या चॅनलला कळवलं की असे असे व्यक्ती आमच्याकडे, त्यांचं काहीतरी तुम्ही प्रचार करा म्हणून, तर त्यावेळेला त्यांनी त्यांचं फेसबुकवरती, यूट्यूबवरती सर्वकडे तो सत्कार त्यांचा पाठवला आणि त्यांच्यातर्फे हे आपले बदलापूर हे अशा प्रकारचं सन्मान चिन्ह त्यांना या ठिकाणी पाठवलंय. तर ते प्रदान करायचं आज आपल्याला ड्युटी याच्यामध्ये.
येतात ना.
तर सर्वांनी आपण त्यांना देताना सर्वांनी आपण त्यांना टाळ्या वाजवूया. तर आपल्या ग्रुपचे ॲडमिन श्री पुण्यार्थी साहेब त्यांना ते देतील.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. 8766967401. 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.